पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फुट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्किंगची सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड

गळीत हंगामातील पहिल्या पाच साखर पोत्यांचे पूजन भाजपाचे गटनेते व महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्या पत्नी सौ सायली प्रवीण दरेकर डॉक्टर यश प्रवीण दरेकर यांच्या कुटुंबियांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील संचालक मंडळ कारखान्याचे सभासद ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार दरेकर म्हणाले की विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा महाराष्ट्रातील साखर कारखानदारीचे वैभव आहे मध्यंतरीच्या काळी कारखान्याला घरघर लागली होती आमदार अभिजित पाटील यांनी कारखान्याच्या व सभासदांच्या रक्षणासाठी उडी घेतली त्यांच्या नेतृत्वावर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला व कारखान्याचे नेतृत्व त्यांच्याकडे दिलात कारखानदारीशी संबंध नसतानाही केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक संवेदना होती म्हणून हा कारखाना आज प्रगतीकडे जाताना दिसत असल्याचं दरेकर यांनी म्हटलंय दरेकर म्हणाले की आमदार अभिजित पाटील यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आशीर्वाद दिलाय ते कुठल्या पक्षाचे आहेत त्यापेक्षा शेतकऱ्याला ताकद देत असून असा तरुण ताकदीनं मैदानात उभा आहे तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेतून आम्ही सर्वजण विठ्ठल सभासद आणि संचालक मंडळासोबत आहोत आम्हाला सहकुटुंब इथे उलवलं आणि पूजा करूनच पोतीपोजनाचा कार्यक्रम संपन्न ती संधी तो योग <प्थार्णारी> या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार हे खरं आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखाने महाराष्ट्रातलं कारखान्या वैभव आहे आम्ही लहानपणापासून या कारखान्याच्या मोठेपणाबद्दल या कारखान्याच्या वैभवाबद्दल त्या ठिकाणी मध्यंतरीचा काळ असा आला की कारखान्याला दर्दर लागली आणि आपल्याला काही लोकांना कल्पना असेल की मी इकडे सभा घ्यायला पण काही गावागावात काही गावातील लोक असतील एक निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित पराभव झाला पण ते पॅनल टाकलं होतं मला काय माहीत नव्हतं भाऊ या कारखान्याला ताकत द्या परंतु नशिबात असायला लागतं मला वाटतं विठ्ठल कारखान्याचं नशीब आमच्या त्या ठिकाणी होतं आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी सभासदांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उडी घेतली आणि खरं म्हणजे पहिले ते कारखान्याकडे आमच्याकडे कर्ज मागायला आले त्यावेळेस कारखान्याची एवढी लायबिलिटी होती की जगातली कुठलीही मदत करू शकते परंतु मला अभिजितमध्ये एक वेगळाच स्पार्क दिसत होतो करण्याची उमेद त्याच्यामध्ये होती आणि म्हणून जर योग्य वेळी या ठिकाणी ताकद गेली नाही तर कारखानाही त्या ठिकाणी अडचणीत राहील इथल्या सभासदांवर कायमचं संकट त्या ठिकाणी राहील आणि एक नेता त्या ठिकाणी उदयाला येतोय तोही त्या ठिकाणी मागे जाईल नावभेद होईल आणि मग असं करताना हा कारखाना या ठिकाणी उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिजितच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या कारखान्याचं नेतृत्व त्यांच्याकडे दिलं मी पहिला मुले टाकायच्या कार्यक्रमाला का मी त्या ठिकाणी आलो होतो आपले शाहजी वालो होतो आणि तिथपासून आपल्या विश्वासाला दा न जाता या ठिकाणी अभिजित काम करताना मला दिसतोय एक कारखाना करताना दुसरा कारखाना असं करत करत आज या ठिकाणी कारखानदारीशी संबंध नसताना साखर कारखानदाराच्या पोटी जन्माला आले असताना केवळ तुमच्या प्रामाणिक त्याच्या मनामध्ये सविन्न होती म्हणून आज कारखाना या ठिकाणी प्रगतीकडे जाताना दिसतोय आणि <laughs> आम्ही कारखान्यानंतर मदत करत असतो खरं म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यक्षेत्र मुंबई परंतु या ठिकाणी ग्रामीण भागातले कारखाने अडचणीत आले तर त्या ठिकाणी त्या कारखान्यांना ताकद देणं त्यांना ऊर्जिता अवस्था आणणं त्यांचं एक्सपान्शन असेल आम्ही मदत करत असतो परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं कारखाना अडचणीतला बाहेर काढण्याचं राज्यात ला केलं असेल तर ते अभिजित पाटलांनी ताकदीनं केलं आणि म्हणून मुंबई जिल्हाव्यात पूर्णपणे ताकदीनं त्यांच्या मागे काल होती आज आहे आणि उद्याही अभिजित कामासाठी त्या ठिकाणी आम्ही आपल्या सोबत असो हा विश्वास देतो त्यांच्या मनाचा मोठेपणे आम्ही कधी आयुष्यात केलेलं काम सांगत नाही परंतु मध्यंतरी आपल्या कारखान्याची थोडी अवघड परिस्थिती कार लोनच्या संदर्भात झाली आणि आम्हाला काळजी असते आपण एन पी एस जायला नको त्यामुळे आम्ही जी बोला भाऊ जरा तात्पुरता आम्हाला रिलीफ द्या आपण ती वेळ काढून नेली नंतर आम्ही सर्व आपलं ते अकाउंट त्या ठिकाणी अत्यंत सुस्थितीत आण कारण शेवटी एकदा पाय घसरला जो कारखाना असो किंवा बँक असो तर पुन्हा त्याला उभारी घ्यायला काय त्रास असतो याची मला पूर्ण कल्पना आहे आणि मग जर मेहनतीतनं एवढा कारखाना उभा केला आज हजारो लोकांचं भविष्य या कारखान्यावर आहे अशा वेळेला खालीचा वाटा म्हणून त्याच्या मागे उभा राहण्याची संधी त्या ठिकाणी जर मिळत असेल तर पाटुरंगानेच आपल्याला माझ्या या मायबाप जनता दर्शनासाठी त्याच्या मागे उभं राहण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि ताकद दिले असं मला या ठिकाणी वाटतं आज विठ्ठल एवढा त्यांना पावला की आज विठ्ठल कारखान्याचा चेअरमन होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात येण्याचं काम आपण सगळ्यांच्या आशीर्वादाला त्या अतिशय उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी विधिमंडळात कामकाज चालू आहे विधानसभेच्या आपल्या तालुक्यामध्ये मतदार संघात काम सुरू आहे आणि शेवटी अशा प्रकारे काम करणारे आमदारच ग्रामीण भागात हवे खऱ्या अत्यंत कारखानदारी ग्रामीण भागाची मुख्य आर्थिक उलाढाच करणारी संस्था परंतु तुलयावाट कारखाने सहकारी संघटन कारखाने खाजगी झाले खाजगी चालले परंतु सहकारी कारखाना अडचणी द्यायला का बाबा तोच कारखाना तीच जमीन तीच मशिनरी खाजगी झाला की चालतो सहकारी असला की त्या ठिकाणी का ना चालत नाही याचा आत्मपरीक्षण केलं पाहिजे कारण लोकांची चिंता नाही मला कारखाना नफ्यासाठी पाहिजे मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजित सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी प्रेम केलं आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून बघा आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला हे कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे त्यांना जर कारखाना चालला नाही तर ना ना त्याच्यावर आर्थिक संकट येईल त्याच्या घरचा संसार कसा चालावा होता त्याच्यावर बस आहे आणि म्हणून जर एखादा तरुण भत तरुण तरुण ताकदीनं त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेतून मला वाटतं किती अभिजित किती पैसे डिसिजन दोनशे सदुसष्ट कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक संक्षम कारखाना झालाय मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो ते आणखी या ठिकाणी मोठे होऊ आणि इथल्या शेतकऱ्यांची चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातून सेवा व्हावी आपण आणखी भोजन त्या ठिकाणी करताय आपण निर्मिती करता आता सी एन जीचा प्रस्ताव आहे आपल्या एक्सपान्शनसाठी सुद्धा आणखी काही पैसे लागले नक्की आपल्याला उपलब्ध होते विश्वासही या ठिकाणी देतो कारण जो काम करतो जो लोकांच्या भल्याची चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभात लावणारा प्रकल्प आज हिमतीनं त्या ठिकाणी यशस्वी करत असेल तर आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्याच भावनेनं एका भावाच्या नात्यानं जेव्हा जेव्हा आम्ही त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेला मी त्याच्या सोबत असतो भविष्यातही त्या ठिकाणी त्यांनी जे जे प्रकल्प चांगले तिथल्या जनहितासाठी जिथल्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेते आम्ही सारे मी असेल आदरणीय मुख्यमंत्री मोदय असतील त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी असू हा विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे दे मुख्यमंत्रीच या ठिकाणी येणार होतात अभिजितची तशा प्रकारची अपेक्षा होती परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून का होईना यायची संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मला तेवढा कॉन्फिडन्सचा विश्वास आहे अभिजितलाही माहीत आहे मी बोललो की माननीय मुख्यमंत्र्यांचा वरदस्ता आणखी भक्कम त्या ठिकाणी जीचा कार्य हे आहे प्लांटचं ओपनिंग त्यावेळेला निश्चितपणे आम्ही शंभर टक्के आपण माननीय मुख्यमंत्र्यांना गळ घालू आणि या इथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शेतकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी येतील विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे एक पांडुरंगाची पवित्र भूमी हो आहे विठ्ठलाच्या नावानं कारखाना हा होता आणि विठ्ठल साखर कारखाना बंद पडणं किंवा तो चालू नाही हे खऱ्या अर्थानं भक्तांसाठी या महाराष्ट्राची सुद्धा नामुष्की होती त्याच्यामुळे तो कारखाना पुरवत करण्याचं पुण्याचं कामसुद्धा पांडुरंगाचा भक्त म्हणून आपण या ठिकाणी केलेलं आहात आपण यशस्वी होत जाणार आपल्या नावाचं अभिजीत आहे त्याच्यामुळे आपली जीत ही आता उंच येणार नाही आत्मविश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आपलं वीस लाखाचं टार्गेट आहे मला राज्यात सगळ्यात मोठं टार्गेट आहे राज्यात सगळ्यात मोठं म्हणजे पंधरा सोळापर्यंत जातात परंतु वीस लाखाचं काढत घेणं एक मोठा धाडशी अशा प्रकारचा टप्पा आणि टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलं निश्चित ते या ठिकाणी यशस्वी होईल आज पोथीपूजन झालेलं आहे आणि होत असताना पण आपण काय आपलं जमून सगळं आणतो पण पोत्यात टप्प्या रक्षण करण्याचं काम जे करत त्या माझ्या सौभाग्यवर्ती याही आल्यात आणि चिरंजीव पहिल्यांदाच आहे तेही आम्ही तिच्या पावलावर पाहून ठेवून त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांसाठी समाजासाठी सुद्धा आदर्श व अशा प्रकारचं काम करतील आणि त्याच्यामुळे कौटुंबिक वातावरणात हा कार्यक्रम होतोय काय असता कार्यक्रम तर दहा हजार वीस हजाराचे होतात परंतु त्याच्यात आपलेपणा प्रेम नसतो आज अभिजीतनी मला बोलवलं आणि आमचं कुटुंब तुमचं कुटुंब हा एक विठ्ठल परिवार म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत आणि हेच आपलं कुटुंबाचं नातं आपला स्नेह त्या ठिकाणी भविष्यात जिंकत हो आई जगदंबा पाटोरांवर रुक्माई तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य देऊ आणि तुमच्या या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे आर्थिक सुबत्ता येवो आपल्याला भरभराट हो अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो अभिजितला खूप खूप शुभेच्छा देतो मला बोलवलं माझ्या हस्ते पोत्याचं भूमिका आपलं उद्घाटन केलं माझा हात नशीबवान आहे जेव्हा निवडून आलो तेव्हा बाराशे कोटीची बँक होती यात पंधरा हजार कोटीवर त्याच्यामुळे माझा हात लागतो तिथं त्या ठिकाणी टार्गेट पूर्ण होईल होईल त्यासाठी शुभेच्छा देतो आपल्या सर्व संचालक मंडळ सभासदांचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहू कारण आपण त्यांची ताकद आहोत आपण त्यांची प्रेरणा जर सभासद दाखविना असतील तर तुमच्या विश्वासावर आणखी धडसणे एक एक प्रगतीचे टप्पे हे नक्की या ठिकाणी पार पडतील हा विश्वास आहे पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना या पोथी निमित्ताने शुभेच्छा देतो मला या ठिकाणी बोलावलं आपले मनानं सन्मानित केलं मान दिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज कार्तिकी आहे या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि पांडुरंग मिळत्या प्रार्थना करतो की सगळ्या भक्तजनांचं आपण संरक्षण करतो आशीर्वाद देतो माझ्या या पांडुरंगाच्या भूमीतील या शेतकऱ्यांना पण उदंड आयुष्य आणि त्यांना यश मिळव पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्याला सगळ्यांना मिळवू खूप खूप शुभेच्छा धन्यवाद